चिपळूणच्या कालुस्ते घाटात दरड कोसळून माती रस्त्यावर आली आहे. ग्रामस्थांच्या मदतीने माती बाजूला करण्याचे काम चालू होते. मात्र बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याने सदरची घटना घडल्याचे ग्रामस्थांमध्ये म्हटले जात आहे. ग्रामस्थांनी बांधकाम विभागाच्या विरोधात संताप व्यक्त केला आहे.
बांधकाम विभागाला वेळोवेळी सूचना देऊनही, वेळोवेळी निदर्शनास आणूनही कालुस्ते घाटाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे.
कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आज कालुस्ते घाटाची 8 दिवसापूर्वी जी दुर्दशा झाली होती, पुनश्च ती झालत आहे आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊनही याच्याकडे लक्ष देत नाही. तरी माननीय मंत्री महोदय, स्थानिक आमदार यांना विनंती आहे की कालुस्त्याकडे आवर्जून हा 10 ते 12 गावांना जोडणारा रस्ता आहे, तरी पुनश्च एकदा या समस्येकडे लक्ष द्यावे अशी नम्र विनंती आहे. हा रस्ता आता थोड्या दिवसात वाहून जाण्याच्या तयारीत आहे. जवळजवळ गाड्याही वाहून जात आहेत. म्हणजे नम्रतेची विनंती आहे.